सध्या राज्यभरात massajog येथील सरपंच santosh deshmukh यांचं हत्या प्रकरण गाजत आहे. या हत्येत हात असल्याच्या आरोपाखाली walmik karad तसेच त्याच्या साथीदारांना पोलिसांनी अटक केली. त्यानंतर walmik karad यांच्यावर मोक्का लावण्यात यावा अशी मागणी बीडसह आजूबाजूच्या परिसरातून होत होती. शेवटी walmik karad याच्यावर मोक्का लावण्यात आला. आता मोक्का लावण्यात आला म्हणजे काय? मोक्का लावा हा शब्द आपण वारंवार ऐकतो. गुन्हेगारी विश्वात हा शब्द सर्रास वापरला जातो. मात्र सामान्यांना या कायद्याविषयी फारशी माहिती नसते. पण मोक्का नेमका आहे तरी काय? तो कुणावर आणि का लावला जातो? मोक्का या शब्दाचा नेमका अर्थ काय? अशा एकंदरीत सगळ्याच प्रश्नांची उत्तरं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ज्ञानेश्वर आणि तुम्ही पाहतात DSP Edutech. 1995 मध्ये टाडा कायदा रद्द झाल्यानंतर संघटित गुन्हेगारीवर नियंत्रण ठेवण्यासाठी कोणताही कठोर कायदा उरला नव्हता. त्यामुळे मोकोका सारख्या विशेष कायद्याची गरज निर्माण झाली. राज्य सरकारने मुंबईतल्या संघटित गुन्हेगारीवर वचक निर्माण करण्यासाठी टाडा या कायद्याच्या धर्तीवर 1999 मध्ये महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी प्रतिबंधक कायदा अर्थात Maharashtra Control of Organised Crime Act म्हणजेच mokka kayda बनवला. याच कायद्याचा आधार घेऊन शहरातील संघटित गुन्हेगारीवर नियंत्रण मिळवण्यात मोठं यश आलं. मुंबईनंतर पुणे पोलिसांनी या कायद्याचा प्रभावीपणाने वापर केला. मोक्काची कारवाई केलेला खटला हा विशेष कोर्टात चालतो. मग आपल्याला प्रश्न पडतो की मोक्का नेमका कधी लावला जातो? गुन्हेगारी पार्श्वभूमी तयार करणाऱ्या आरोपीला पोलिसांकडून प्रथम समज दिली जाते. पण या संधीचा आरोपीने गैरफायदा घेतला तर तो पोलिसांच्या रेकॉर्डवर येतो. आरोपीवर अटकेची तसंच नंतर तडीपारीचीही कारवाई होते. अशा आरोपींना कधी कधी अटक केली जाते, तरी सुद्धा आरोपीमध्ये जर सुधारणा झाली नाही तर त्यावर तडीपारीची कारवाई केली जाते. यानंतरही आरोपीमध्ये जर सुधारणा होत नसेल तर अशा वेळी पोलिसांना मोक्का अंतर्गत कारवाई करण्याचा अधिकार या कायद्याने देण्यात आला आहे. मग आता आपल्याला प्रश्न पडतो की मोक्काची कारवाई नेमकी कोणावर होते? हप्ता वसुली, खंडणीसाठी अपहार, सुपारी देणे, खून, खंडणी, अंमली पदार्थांची तस्करी यांसारखे संघटित गुन्हे करणाऱ्या टोळ्यांवर मोक्का लावला जातो. मोक्का लावण्यासाठी गुन्हेगारांची दोन किंवा अधिक लोकांची टोळी असावी लागते. टोळीतील एकट्या गुन्हेगाराने किंवा टोळीतील अनेकांनी गुन्हा केलेला असावा लागतो. तसंच अटक केलेल्या आरोपींपैकी एकावर गेल्या 10 वर्षात 2 गुन्ह्यात आरोपपत्र सादर झालेलं असणं बंधनकारक आहे. पोलिसांना आरोपपत्र सादर करण्यासाठी या कायद्यामुळे 6 महिन्यांची मुदत वाढवून मिळते. या कायद्यान्वये गुन्हेगाराला लवकर जामीन नसल्यामुळे अनेक गुंड वर्षानुवर्षे तुरुंगात राहतात. त्यामुळे त्यांची सुटका होईपर्यंत त्यांची संघटित टोळी मोडकळीस आलेली असते.
आता ही मोक्का लावण्याची प्रक्रिया काय, तर आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार मर्डर, खंडणी, 307, दरोडा, खंडणीचा प्रयत्न, घुसखोरी आणि तत्सम गुन्हे करणाऱ्या गुन्हेगारांचा मागील 10 वर्षाचा इतिहास असणे कारवाईसाठी आवश्यक आहे. ज्यात 2 किंवा 2 पेक्षा अधिक गुन्हे दाखल असणे गुन्हेगारांवर मोक्का अंतर्गत कारवाई होऊ शकते. त्याचबरोबर जे गुन्हेगार आणि गुन्हेगारी टोळ्या ज्यांचा हिंसाचार, आर्थिक फायद्यासाठी जे गुन्हा करतात अशा गुन्हेगारांवरती महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी प्रतिबंधक कायद्याअंतर्गत कारवाई केली जाते. मग आपल्याला प्रश्न पडतो की मोक्का लागल्यावर काय शिक्षा मिळते? मोक्का लागल्यास आरोपीला अटकपूर्व जामीन मिळवता येत नाही. भारतीय दंड विधान संहितेच्या अर्थात आताच्या भारतीय न्याय संहितेच्या लावलेल्या कलमांखाली जेवढी शिक्षा असेल तीच शिक्षा मोक्काच्या कलम 3(1 नुसार देता येते. ही शिक्षा किमान 5 वर्षे ते जन्मठेपेपर्यंत राहते. त्याचबरोबर किमान दंड हा 5 लाखांपर्यंत असतो. तसंच दोषींची मालमत्ता जप्त करण्याची तरतूद या कायद्यामध्ये आहे. संघटित गुन्हेगारी करून जर आर्थिक फायदा घेतला जात असेल किंवा टोळी तयार करून जर गुन्हेगारी करत असाल तर त्या संदर्भात मोक्काची तरतूद केलेली आहे. आता गुन्हेगारी विश्वात राज्यातील काही मेट्रो शहरांचा उल्लेख कायम होत असतो. मुंबई, पुण्यासारख्या शहरांची नावं आपण हमखास ऐकलेली असतात. त्यातल्या त्यात पुण्यात बोलायचं झाल्यास पुण्यात मागील वर्षात बऱ्याच मोक्का अंतर्गत कारवाया करण्यात आल्या. पुण्यात काही वर्षांपूर्वी कोयता गँगने धुमाकूळ घातला होता. नंतर पुण्यात या गँगमधील अनेकांवर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली होती. थोडक्यात जेवढी शहरं वाढत जात आहेत, जेवढा विकास होतोय त्याबरोबरच गुन्हेगारी देखील वाढत आहे. बीडमधील मस्साजोग प्रकरण देखील असंच काहीसं घडलेलं आहे. त्यामुळे बीड जिल्ह्यातील तसेच राज्यभरातील गुन्हेगारी रोखण्याचं मोठं आव्हान सरकार समोर असणार आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.